तर आज आहे बाप्पांचं विसर्जन आणि पाचव्या दिवशी असतं आमच्याकडे म्हामणं, म्हणजे आजूबाजूतील आवाट्यातील माणसांना आपण निमंत्रण देतो घरी जेवायला बोलतो. प्रत्येकजण एक एक जण घरातलं जेवायला येतं. तर असं सगळं जेवण बनवलेलं. यासाठी अळू, काळ्या वाटाण्याची उसळ, वडे आणि खीर ही मस्ट आहे. हे लागतंच म्हामण्यासाठी. तर इथे सगळे वाढतायत.
वडे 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 वडेवाला.
आता इकडे नैवेद्यासाठी सगळी पानं लावली जात आहेत. 5 पानं आणि बाकीची असतात ती कावळ्याला, गाईला, तुळशीला असा वेगवेगळ्या सगळ्यांचा नैवेद्य काढला जातो. तर इथे आता आवाटातील लोक जेवायला आलेली. मग संध्याकाळी 5च्या आसपास भटजी काका आले उत्तर पूजेसाठी.
प्रथम सर्वं त्रैलोक्यं तस्मात् फलप्रदानिनो सफलाश्रवणतादित्यं पुंडरीकाक्ष नमस्ते विश्वभावन.
इकडे मावशी फळं कापते जे विसर्जनानंतर वाटले जातात. ह्याच्याबरोबर पंचखाद्य आणि जो आलेला सगळा प्रसाद असतो तो मिक्स केला जातो. आता आरतीची वेळ झालेली. त्यानंतर प्रसाद वाटला आणि असा सगळ्यांना प्रसाद वाटप करून मस्त मजा केली. आणि आता गणपती बाप्पा जायची वेळ आलेली. त्याआधी आम्ही सगळ्यांनी असा मस्त फोटो काढला एक आणि फायनली बाप्पांची निघायची वेळ झाली. तर सगळ्यात आधी निघण्याआधी आमच्याकडे गाऱ्हाणं घातलं जातं. तर अशा प्रकारे तांदूळ दिले जातात आणि हे तांदूळ वाहून मग पाट उचलला जातो. हे बघा, आता आम्ही मस्त असा आमची पूर्ण फॅमिली ही फोटो काढत होतो.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडा थांबना, गणराया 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 रे.
फायनली 5 दिवसानंतर बाप्पा निघाले गावी जायला. तर अशा प्रकारे बाप्पा चाललेत. गणपती बाप्पा मोरया. तशा प्रकारे बाहेर आणलं जातं आणि मग बाप्पांच्या सोंडेवरती दही सोडलं जातं आणि तो आपण प्रसाद म्हणून घ्यायचा असतो. जसं अशा प्रकारे आता मी त्या दह्याचा प्रसाद घेतला. हा आहे आमचा चैतू आणि सगळे असे एकामागून एक असं करतात. आता फायनली बाप्पांना निरोप द्यायची वेळ आली. आता मंदिराकडे जाणार आणि एकामागून एक सगळे गणपती येणार. तर सगळ्यात आधी आमचा गणपती निघालेला आहे.
हाय.
आणि आता बाप्पांना देवळाकडे घेऊन चाललेत, म्हणजे सगळे असे एकामागून एक येणार. तर सगळ्यात आधी आमचा गणपती गेलेला. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांना नेऊन सभामंडपात ठेवलेलं आणि समोर आहे आदिनारायण मंदिर. सगळ्यात आमचा पहिला आमचा बाप्पा गेला आणि मग असा मधोमध गणपती बाप्पांना ठेवलं.
लवकर या, मोरया.
तर अशा प्रकारे एकामागून एक गणपती बाप्पा येत होते. तर हे दुसरे गणपती बाप्पा आलेले होते.
ओम गण गणपतये नमो नमः.
तिसऱ्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं.
श्री सिद्धिविनायक.
आणि चौथे बाप्पा आलेले. अशा प्रकारे चार गणपती बाप्पा येऊन थांबलेले होते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर पाचव्या गणपती बाप्पांना यायला वेळ होता, मग सगळ्यांनी फेर धरलेला. तर इथे ढोल आणलेला आणि सगळे असे मस्त नाचत होते, थोडक्यात मजा करत होते. आणि हा पाचवा गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मग चालू झाली ही बाप्पांची आरती.
फणीवर वंदना, फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र संभाय सदना. संकटी पावावे, वाणी रक्षावे, सुरवर वंदना, रक्षावे, सुरवर वंदना.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी. आणि आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ आलेली. तर अशा प्रकारे एक एक बाप्पा घेऊन चाललेले व्हाळावरती. आमच्याकडे व्हाळावरती गणपती बाप्पांना सोडतात. मग तिथे जाऊन परत एकदा आरती होते आणि मग फायनली बाप्पांना निरोप दिला जातो. तर अशा प्रकारे 5 गणपती एकामागून एक बाजूला लावलेले होते आणि इथे अशा मस्त फटाक्यांची आतषबाजी होत होती. आणि आता बाप्पा चालले आपल्या गावी. तर अशा प्रकारे 5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं आम्ही विसर्जन केलं आणि आता भेटूया पुढच्या वर्षी. आणि फायनली मखर रिकामी झालं. गणपती बाप्पा मोरया.